चंपाषष्टीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट, आज आपण करता करवी त्यांचे गाणे म्हणतोय का खंडेराव हा चंपाषष्टीला मल्ले मल्ले दैत्य मारून तर तिडे स्थान मानून बसला, म्हणून चंपाषष्टीला वांग्याचा निवत खंडेरायाला लागतो. भरताचा वांग्याचं भरीत आणि भरताचा निवत खंडेरायाला लागतो. जय मल्हार मार्कंड खंडेराव निमित्त जय करता करविता. अरे खंडेरावा रावालो रे तुझ्या मंदिरात रे, तुझ्या मंदिरात रे, ध्यान बसलो रे रे खंडेरावा राया रे. ध्यान मांडून बसला जेजुरी गडाला, ध्यान मांडून बसला जेजुरी गडाला खंडेराव राया रे. मन भंडऱ्याचा रे, मन भंडऱ्याचा रे, जेजुरीचा कुळदैवत वाचवा खंडेरावा, जेजुरीचे कुळदैवत वाचवा खंडेरावा. बुरळ पडली रे खंडेरावाची रे, बुरळ पडली रे खंडेरावाची रे. रक्षा करा रे देव मोठे, रक्षा करा रे देव मोठे. कौतिक झाले मंदिरात येण्याचं, कौतिक झाले मंदिरात येण्याचं. दर्शन घेतो रे खंडेरावा तुझ, दर्शन घेतो रे खंडेरावा तुझ, दर्शन घेतो रे खंडेरावा तुझ. येडा झाला रे रे तूच श्याम साथी रे, येडा झाला रे रे तूच श्याम साथी रे, राधे मुराळी साथी रे, राधे मुराळी साथी रे. खंडेरावा भजन रे म्हणतो तुझे रे, खंडेरावा भजन रे म्हणतो तुझे रे. स्वर्गापेक्षा सुख आहे तुझ्या मूर्ती लोकी, स्वर्गापेक्षा सुख आहे तुझ्या मूर्ती लोकी. आनंदान झालो साजर रे रे, आनंदान झालो साजर रे रे. नको गोंधळी माला बनू खंडेराया, नको गोंधळी माला बनू खंडेराया. साधा राहू दे साधा वागू दे वारकऱ्याला खंडेरावा खंडेरावा.
देवाऱ्याचा देव माझा कुलदैवत खंडेरावा, देवाऱ्याचा देव माझा कुलदैवत खंडेरावा, देवाऱ्याचा देव माझा कुलदैवत खंडेरावा, कुलदैवत खंडेरावा, कुलदैवत खंडेरावा, देवाऱ्याचा देव माझा, देवाऱ्याचा देव माझा रे, कुलदैवत खंडेरावा, कुलदैवत खंडेरावा, देवाऱ्याचा देव रे, देवाऱ्याचा देव रे, कुलदैवत खंडेरावा. ये ना वांग्या सटीला तळी भरण्याला रे, ये ना वांग्या सटीला तळी भरण्याला रे, चंपाषष्टीला ये ना खंडेरावा रे, देवाऱ्याचा देव रे, चंपाषष्टीला वांग्या सटीला, चंपाषष्टीला वा सटीला, श्यामासाठी येडा झाला खंडेराव, खूळ झालो तुझ्यासाठी रे, खुळकुळ वाजितो डमरू वाजितो शंकर खंडेराव रे, शंकर खंडेराव रे. जय मल्हार. निमित्त जेगी चालू करता करविता आज चंपाषष्टीचे अभिनंदन, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चंपाषष्टीचे आज वांग्याचं भरीत आम्हाला खायला बोलवा करता करविता नम्र विनंती. खंडेराव विठ्ठल. जय मल्हार.